शेवट 9 घे. बघा, रोशनी आपल्याला भागाकार शिकवते, बरोबर? घे ग रोशनी, 18चा पाडा 95 पर्यंत म्हण.
18 एके 18, 18 दुणे 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पाचा 90.
18 पाचा लिहू तिथं.
90.
आता सांगा, याचा वजाबाकी करायची आपल्याला. आता याच्याकडे 5 रुपये दिले आणि याने कोणालाच दिले नाही, त्याच्याकडे किती राहतील?
5.
5. म्हणजे पाचातून शून्य गेला, 5.
5.
आता सांगा, या बाईला आपण खाण्यासाठी 9 रुपयाच्या चॉकलेट दिल्या आणि ते यांनी सगळे खाऊन टाकले. 9 मधून 9 गेले,
0.
0. आता वरचे 75 खाली उतरव,
7 खाली.
7 खाली उतरव.
खाली.
थांब, 7 उतरवला म्हणजे तो किती झाला? 57.
57.
57 18च्या पाड्यामध्ये येईपर्यंत म्हणतो.
18 एक 18, 18 दोन 36, 18 त्रिक 54.
54. 18 त्रिक 54.
54.
लिहू मग.
3 पडता.
3 वरती, खाली 54.
5.
आता मी सांगतो, याच्याकडे 7 गोटे आहेत आणि 7, बरोबर?
7.
याने 4 याला देऊन टाकले, त्याच्याकडे किती शिल्लक राहतील?
3.
7 मधून 4 गेले, उरले किती?
3.
3. आता या बाईकडे 5 पेन आहेत. या बाईने तिच्या मित्रांना 5 पेन देऊन टाकले, तिच्याकडे किती राहतील?
0.
5 मधून 5 गेले, 0.
0.
आता उरलेला किती आहे तो? 3. 3 मधून 8 जाईल का?
नाही.
वरचा 5 खाली येतो, बरोबर?
हो.
तो किती झाला?
35.
35. 18चा पाडा 35 पर्यंत म्हणतो.
18 एक 18, 18 दोन 36.
36 35 मधून जाईल का?
नाही.
मग 18 एक
18.
वरती 1 लिहू, खाली 18. आता 5तून 8 जाईल का? मग काय करावं लागेल?
नाही. उसना मागावं लागेल.
उसनवारी आणावं लागेल. मग उसनवारी या 3 पासून उसना घे.
हा, मग उसनवारी आल्यानंतर तो काय होतो? 10. 10 आणि 5 15, बरोबर?
15.
15 मधून 8 गेले, किती उरले? 15 मधून 8 गेले, किती उरले?
7.
7. खाली 7 लिहू, बरोबर? आता या 3 मधून 1 त्याला देऊन टाकले, त्याच्याकडे 2च उरले. 2 मधून 1 गेला
1.
1. आता उरले खाली किती?
17.
17. 17 मधून 18 जाईल का? मग काय करावं लागेल?
नाही.
वरचा 9
खाली उतरावं लागेल.
खाली. आता खाली किती संख्या झाली?
180.
179. आता 18चा पाढा तिथपर्यंत म्हण.
18 एकी 18, 18 पंचे 30, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पाचा 90, 8 3 चौक 68, 8 साता 26, 7 8 8 24, 7 7 8 9 62.
8 9 62 असे आणि 8 10 80 असे.
62.
मग 80 हा मोठा होतो, म्हणजे 9 नंबरवर 8 9 62 असे.
5.
162 खाली. किती नंबरवर आहे?
1 9.
9 नंबरवर. 9 घे वरती. आता याच्याकडे 9 पुस्तकं आहेत आणि 2 पुस्तकं त्याने दुसऱ्याला उसनवारी दिले, त्याच्याकडे किती राहतील?
7.
7. लिहू 7. या बाईकडे 7 पेन आहेत आणि या बाईने 7 मुलींना 6 पेन वाटून दिले, 7 पैकी 6 वाटले, तिच्याकडे किती राहील?
1.
7 मधून 6 गेले 1.
1.
आता याच्याकडे एक लाडू होता आणि त्याने तो खाऊन टाकला. 1 मधून 1 गेला,
0.
खाली संख्या किती उरली?
17.
17. 17 मधून 18 जाईल का? म्हणजे उत्तर आता इथपर्यंत बरोबर आलं.
नाही. आलं.
रोशनीसाठी टाळ्या वाजा. सगळ्यांना कळालं? हो.